ही आहे एक सुंदर शाळा. ही आहे शाळेतली ती घंटी ज्याने बऱ्याच लोकांचे आयुष्य बदलले आणि हाच तो फळा. ही बघा, ही सुंदर शाळा आहे आणि हाच तो काळा फळा होता, तो आता हिरवा झालाय. असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. ही शाळा बघू शकता तुम्ही. हे शाळेतले सुंदर पोरं. कुठे वार सांगा वर, कुठे? पहिला वार कोणता असतो?
सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार,
दुसरा, तिसरा आणि चौथा, पाचवा आणि सहावा
रविवार.
रविवार. सहा वार आहे का सात वार आहे? हा, आपण शाळा भेट करणार आहोत. ओके. हा, आता हे सांगा मला, हे किती आहे? हे बर, कोणते कोणते रंग आहे सांगा मला त्याच्यात. निळा. बरं, लालला इंग्रजीत काय म्हणणार आणि हिरव्याला इंग्रजीत काय म्हणणार? मित्रांनो, काय बनते? चोपडा धरण.
गावाचे नाव,
गावाचे नाव आहे का? गावाचे नाव आहे का? खरं काय आहे ते सांगा बरं मला. गावाचे का कशाचे नाव आहे? काय आहे ते?
जिल्ह्यांचे, जिल्ह्यांचे नाव.
हा, जिल्ह्याचे नाव आहे? नाही. कोण सांगते मला हे काय आहे? चला, शाळा एक्सप्लोर करतोय आपण. शाळा भेटीला आलेला आहे. आपली शाळा आपण बघतोय. तर हे काय आहे? आपला जळगाव जिल्हा आहे. आणि हे जळगाव जिल्ह्यामधले काय आहेत? तालुके. हे तालुक्यांचे नाव आहे. तुमचा तालुका कोणता आहे सांगा बरं. कुठे आहे तिथे दाखवा. यस, बरोबर. हे काय नाव दिलेले? काय आपले राष्ट्रीय तिरंगा? काय आहे आपला तिरंगा? देश आहे आपला. मग भारत काय आहे आपला? देश. मग तिरंगा काय आहे? हे नाव वाचता येईल का कोणाला? तिरंगा, तिरंगा काय आहे आपला? राष्ट्रध्वज. मग आपलं राष्ट्रगीत काय आहे? आपला राष्ट्रीय प्राणी काय आहे?
वाघ, मोर, आंबा,
आपला राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रीय फळ, राष्ट्रीय फूल.
कमळ.
राष्ट्रीय पक्षी कुठं लिहिलंय? नाव दाखवा बरं मला. एक नंबर. काय लिहिलंय?
स्वच्छतेचे संदेश.
काय स्वच्छताचे संदेश? कोणला कोण वाचून दाखवतो? 4 नंबरला काय लिहिलंय वाच बरं. हा वाच. 4 नंबरला काय लिहिलंय वाच.
अन्न झाकून ठेवा.
5 नंबरला काय लिहिलंय?
पिण्याचे पाणी उंचावर ठेवा.
मस्त. हे काय लिहिलंय इथे? हा, खाली बघा, इथं काय लिहिलंय का? नाही लिहिलंय. काय लिहिलंय हे? हे सगळे जे विषय दिसत आहेत तुम्हाला, काय आहे? कोणी वाचून दाखवेल का मला याच्यातलं एखादं? हा, कुठला वाचतो तू? वाच. हा, काय आहे? वाच वरच.
भारतीय स्वातंत्र्य घटनेचा इतिहास.
हा, हे काय आपले संविधानिक म्हणजे आपले काही जबाबदाऱ्या आहेत. हे आपल्या जबाबदाऱ्या आहेत, वेगवेगळ्या रंगात लिहिलंय. हा, हिरव्या रंगात काय लिहिलंय सांगाल का कोणी? हा, वाच बरं. हिरव्या रंगात काय लिहिलंय?
स्त्री पुरुष समानता.
मस्त. काय कशाचा नकाशा आहे रे हो? हे काय लिहिलंय? तिथं काय लिहिलं होतं? ते तिथं काय लिहिलं होतं आपल्या आधी?
गावांचे नाव. जिल्ह्यांचे नाव.
जिल्ह्याचे नाव होते का ते?
नाही.
कशाचे नाव होते?
तालुक्याचे.
तालुक्याचे नाव होते. मग इथं कशाचे नाव आहे सांगा बरं?
महाराष्ट्राचे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातली नाव आहे ही. ही काय आहे? महाराष्ट्रातली. तुमचा जिल्हा कुठे शोधा बरं का याच्यात. तुमचा जिल्हा तो आहे का? तुमच्या जिल्ह्याचं नाव काय आहे?
जळगाव.
कुठे आहे मग जळगाव लिहिलेलं? त्याचा रंग हा तुमचा सर्वात वरती आहे. जळगावच्या बाजूला कोणता जिल्हा आहे सांगा बरं? बुलढाणा. त्याच्या वरती बाजूला अजून, अरे जळगावच्या बाजूला अजून कोणता जिल्हा आहे? धुळे. अजून कोणता आहे? अरे जळगावच्या बाजूला रे मित्रांनो. हे काय सांगा बरं इंग्रजीत? कशाचं नाव आहे? हा, कशाचे नाव आहे? हा, कशाचे नाव आहे हे? हा, कोण सांगेल मला हे कशाचे नाव आहे? संडेला मराठीत काय म्हणणार?
सोमवार.